आज आपण बाळे ह्या ठिकाणी बापू करंडे यांच्या निवासस्थानी महाराष्ट्र राज्य मजूर बांधकाम संघटनेचे पदाधिकारी तसेच महिला पदाधिकारी यांची एक छोटीशी मीटिंग आयोजित करण्यात आलेली होती. त्याच्या अनुषंगाने आज बापू करंडे यांनी ह्या मीटिंगमध्ये बांधकाम कामगाराला येणाऱ्या समस्या आणि त्यांना सा शासकीय कार्यालयामध्ये मिळणारी वागणूक ह्याच्यावरती छोटंसं आता बाईट त्यांनी दिलेले आहे आणि बरंचसं मार्गदर्शन त्यांनी आपल्या इथे आलेल्या पदाधिकाऱ्यांना केलेलं आहे. तरी बापूंना मी आज या ठिकाणी विचारू इच्छितो की येणाऱ्या पुढील काळामध्ये मजूर बांधकाम कामगारासाठी आपलं नियोजन काय राहील आणि कुठल्या माध्यमातून आपण त्यांच्यासाठी काम करणार आहात?
जनरल मजूर कामगार संघटना सोलापूर जिल्हा, मी बापू करंडे व आमचे सहकारी राजाभाऊ जाधव, चंद्रशेखरजी आडगेकर साहेब, तेजल रोहित परदेशी, शोभा कवाडे, मेघा तटरास, साखराबाई सुरवशे व इथं माझे जे काय बांधकाम संघटनेमध्ये पदाधिकारी आहेत. आज आम्ही ह्यासाठी मिटिंग बोलवली की बांधकाम कामगार आयुक्त ऑफिसमध्ये आयुक्त साहेबांच्या ऑफिसमध्ये जे काय कर्मचारी आहेत आणि जे काय ठेकेदार पद्धतीवर काम करतात लोक, ते व्यवस्थित रीतीने बांधकाम कामगाराला सहकार्य करत नाहीत. दुसरी गोष्ट, सोलापूर जिल्हा तेवढ्यांना मी एक सांगू इच्छितो की आयुक्त कामगारच्या ऑफिसमध्ये जर का समजा तुमचं काम नाही झालं तर तुम्ही आमच्या संघटनेशी संपर्क साधावा. व
तुम्ही कामगार आयुक्तांना निवेदन दिलं की तुम्ही आंदोलनाची भूमिका घेतलेली होती आणि मीडियाच्या माध्यमातून तसं प्रसारमाध्यमाला पण तुम्ही सांगितलेलं की होतं की आम्ही आंदोलन करणार आहे, कामगारांना न्याय मिळत नाही, तर नेमकं तुमचं आंदोलनाची भूमिका काय राहील?
आम्ही त्यांना आंदोलनासाठी पत्र दिलं होतं आयुक्त साहेबांना, तर त्यांचं ऑफिसमधून आम्हाला एक पत्र असं प्राप्त झालंय की तुम्ही आंदोलन करू नका, संवेद संवेदनशील मार्गाने आम्हाला तुम्ही बोला, तुमचं म्हणणं आम्ही ऐकून घेऊ, नाही ऐकले तर मग तुमचा पर्याय मार्ग तुम्ही आंदोलन करू शकता. ते आम्हाला समाधानकारक उत्तर नाही मिळालं तर आम्ही आंदोलन तर छेडूच छेडू, पण कायदेशीर सर्व प्रकरण कोर्टामध्ये दाखल करून त्याला न्याय मागण्याचा प्रयत्न करू, हेच आम्ही आज संघटनेच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
बरं.
आणि
जिल्हाध्यक्ष बापू करंडे यांच्या अध्यक्षतेखाली आज या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आलेली होती. त्याच्या अनुषंगाने आज काही महिला पदाधिकारी इथं आलेले आहेत. तर म बांधकाम कामगाराचे जे प्रश्न आहेत आणि त्यांना येणाऱ्या समस्या याविषयी मी ताईंना विचारतो. तुमचं नाव काय ताई?
मी मेघा अंबादास तटरस.
तुम्ही कुठल्या पदावर आहात संघटनेमध्ये?
मी सचिव.
सचिव पदावर आहात. पण बांधकाम कामगाराला काय काय समस्या येतात?
जे काय तारीख पडतात त्यांना म्हणजे रिजेक्ट केलं जातं.
अच्छा,
आणि जे काय आता हे करताना आपण काय स्कॉलरशिप वगैरे भरतो, त्याचं पण काही काही कारणाने ते रिजेक्ट करतात.
बरं बरं
आणि सहा सहा महिने थांबावं लागतं जे ज्यांना तारीखचे. आयुक्त साहेबांना त्यांनी काकांनी खूप वेळा असं तक्रार दिलेली आहे, तरी पण काय तर काय समस्या येत असतात.
बरं. बांधकाम अध्यक्षांनी बोललं की उद्या निवेदन देणार आहे ऑफिसमध्ये, बांधकाम कामगाराच्या विषयी निवेदन देणार आहे. अगोदर पण आज दोन चार दिवसापूर्वी भेटलेलं होतं. तर उद्या निवेदन देताना तुमचे हे सर्व महिला पदाधिकारी तिथं उपस्थित असतील का?
हो, उपस्थित राहणार ना.
सर्वांना तुम्ही घेऊन येणार की महिला स कामगारांना येणाऱ्या समस्या त्याच्याविषयी साहेबांना तिथं तुम्ही बोललं पाहिजे, तुमच्या विषय तुम्ही तिथं मांडला पाहिजे, त्याविषयी
हो, घेऊन.
हो, बोलणार ना, जे विषय आहे ते बोलणारच आम्ही.
बोला. तुमचं नाव काय ताई?
शोभा अनिल कावडे.
तुम्ही कुठल्या पदावर आहात?
सहसचिव.
सहसचिव. किती वर्षापासून करता इथं?
दोन वर्ष झाले.
बापू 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 कारंडे साहेबांच्या ह्यांचा आतापर्यंत किती महिला पदाधिकारी तुम्ही जोडले ह्या पक्ष ह्याच्यामध्ये संघटनेमध्ये?
बापू काकांच्या. अकरा आमचे.
अकरा. उद्या उद्या निवेदन देताना हे सर्व लोक तुमच्यासोबत राहतील?
हो, येईल ना, होईल.
अच्छा, आणखीन काय काय समस्या येतात बांधकाम कामगारांना?
काय नाही, हे स्कॉलरशिपचे आणि तारखा लई पडते, ते करून पण उपयोग नाही म्हणतात एक एक जण. तारीखच जर आम्हाला सहा सहा महिने मिळाल तर आम्हाला लाभ कधी मिळणार? मग तोपर्यंत मुलांचं एक वर्षाचं शिक्षण जात आहे, मग परत नवीन भरा म्हणतात. असं खूप प्रॉब्लेम येते हे काम करताना.
बरं, तर हे होते आपले सर्व महिला पदाधिकारी, महाराष्ट्र राज्य मजूर मजूर बांधकाम संघटनेचे महिला पदाधिकारी आणि त्याचबरोबर इथं उपस्थित असलेले इतर पदाधिकारी आणि जिल्हाध्यक्ष बापू कारंडे, उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, तसेच आमच्या सोलापूर शहरातील एक अतिशय गाजलेलं व्यक्तिमत्व समाजसेवक बापू ढगेसाहेब पण इथं आज उपस्थित आहेत. त्यांचं पण मी इथं स्वागत करतो.